एकरापासून 10 किलोमीटर वरती गाव आहे सुपा. तुम्ही अशा ठिकाणी क्षेत्र घेताय ज्या ठिकाणी विमानतळ आहे दफा. 30 एकर आपण अशा लोकांना देणार, जो घेणार त्यालाच देणार. एजंट लोकांनी कॉल अजिबात करायचा नाही, कारण हे क्षेत्र अतिसुंदर आहे. हे क्षेत्र एवढं प्रशस्त आहे. हे क्षेत्र आपलं अर्जुनमध्ये आहे किंवा गावठाणामध्ये आहे असं जरी म्हणलं तरी काही ऊन नाही. ते छोटा शेतकरी एखादा या ठिकाणी ठेवला तरी हे क्षेत्र मेंटेन करू शकता. या गावाच्या अंतर्गत आपलं हे 30 एकर येतं. आणि पूर्वेला पाहिलं, आता पूर्व दिशा म्हणजे या मंदिरापाशी आहे. तुम्हाला मंदिर जर बघायचं असेल तर तुम्हाला झूम करून मंदिर बघावं लागेल. हे समोरचं मंदिर आहे, हे मंदिर आहे पूर्वेला. आणि हे क्षेत्राचे डिमार्केशन समोर जे दिसतंय हे आहे क्षेत्राचे डिमार्केशन. एक जे आपले खांब आहेत, हे खांब म्हणजे आपलं कंपाऊंड म्हणजे आपले डिमार्केशन आहे. क्षेत्र बघायचं असेल तर तुम्हाला मी क्षेत्र टोटली हे 30 एकर कशा प्रकारे फिक्स डिमार्केशन फिक्स आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं चेंज नाही आणि एकदम स्क्वेअरमध्ये जमीन आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारची जमीन आहे. आणि अशा प्रकारचं पूर्वेला, क्षेत्राच्या पूर्वेला हे अशा प्रकारचं मंदिर आहे. थोडंसं आपण जर राईटला थोडंसं वळलो, हे आपल्याला हे उजव्या साईडला तुम्हाला हे मोठंसं गाव दिसेल. ह्या समोरच्या गावाच्या अंतर्गत हे आपलं 30 एकर येतं. या जमिनीच्या आसपास अशा प्रकारचं फार्म हाऊस आहे आणि या ठिकाणी लोक राहतात. याच्या पलीकडे पण थोडी मोठी वस्ती आहे. या 30 एकरामध्ये आपल्या पायथ्याला म्हणजे एंट्री करताना एक थोडासा खड्डा आहे. त्याच्यामध्ये आपण त्या अर्धा एकरामध्ये आपण शेततलाव करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण आपल्या शेताला पाणी घेऊ शकतो. शेतीसाठी एक पाण्याचा फाटा आहे, पाण्याचा कॅनल आहे. कॅनलच्या माध्यमातून हे तुमची शेती हिरवीगार करू शकता. म्हणजे आपल्या शेतीमध्ये एक छान असा पाणी असलेला हापसा आहे आणि हापशाच्या नंतर त्याच्या प्लस पॉईंटमध्ये आपण जर ह्या ठिकाणी जर पाऊस पडला तर या ठिकाणी मोठं स्टोरेज पाण्याचं होऊ शकतं आणि आपल्याला बाकीचं शेततलाव आणि शेततळ बांधण्याची काहीच गरज नाही. किमान हे माझ्या मते अर्धा एकर तरी ह्या शेत, अर्धा पाऊण एकर तरी हा शेततलाव असेल. इथून स्टोरेज झाल्यानंतर आपण आपल्या शेताला पाणी घेऊ शकतो. अशा प्रकारे आपल्या शेतीला डिमार्केशन फिक्स आहे, त्याच्यामुळं सरकारी मोजणी वगैरे सगळे आपल्या क्षेत्राची झालेली आहे. 29 एकरापर्यंत आपलं वरचं क्षेत्र असेल आणि बाकीचं उर्वरित क्षेत्र हे आपलं या क्षेत्रामध्ये शेततळ्यासारखा थोडासा खड्डा आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण स्टोरेज करू शकता आणि आपल्या शेतीमध्ये एक आपला हापसा पण आहे. यामार्फत आपण आपल्याला पाण्याचे पण काही इथं अडचण नाही आहे आणि एकदम उत्तम प्रकारे सोय केलेली आहे या ठिकाणी.